हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आता सगळं काही आवरलं, आंघोळ वगैरे केली, बाहेर झाडून वगैरे दूध घेतलं. आता कपडे वगैरे मला धुवायचे आहे आणि गॅस वगैरे सगळं काही जोडायचं बाकी आहे, कारण काल काही जोडलंच नव्हतं.
तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, त्यामुळेच मग बाहेर जेवायला गेलो होतो, कारण वेळही खूप झाला होता. आणि कंप्लीट एक वर्षानंतर आम्ही हॉटेलमध्ये जेवायला गेलो. मागच्या ॲनिव्हर्सरीला गेलो होतो 8 तारखेला आणि आता 8 तारखेला आमची ॲनिव्हर्सरीच आहे. तेवढं हे सगळं सामान पडलेलं आहे, हे लावायचं आहे, बाकीचे अजून भरपूर आहे. तर पहिलं म्हटलं कपडे वगैरे धुवून टाकते आणि मग बाकीचे कामं करते.
आताच कपडे वगैरे धुतले आणि बाहेर दोरी पण बांधायची बाकी आहे, अर्धे टाकले, अर्धे दोरीवरती. आणि आता किचनचं गॅस कनेक्ट केलं आहे, म्हणजे की फक्त ही गॅस ना आपली नळी गॅसची लावायची असते आणि ऑलरेडी इथं गॅस लाईन आहे, इकडे इकडे दिसते तुम्हाला. तर ही गॅस लाईन आहे, त्यामुळे मग सिलेंडर वगैरे काही लागत नाही. तर आता मग स्वयंपाक करते. चाललं होतं नाश्ता करायचं, पण मला आता 9:30 वाजले आहे, तर डायरेक्ट जेवणच बनवूया. नाश्ता तर चहा वगैरे काही सोबत काही खाता येईल. तर आता हे गेले दूध आणायला आणि पिल्लूची पण आंघोळ झालेली आहे बघा. आम्ही सगळ्यांची आंघोळ वगैरे झालं, सगळं आवरलं, पसारा आवरायचं आहे म्हटलं. इथं किचन ही जी रॅक आहे ती घसून धुवून काढते, म्हणजे कसं एकदा व्यवस्थित लावली ना तर मग टेन्शन नसतं आणि मग बाकीचं आवरते. तर मग व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी सर्व काय. हे भांड्यांचं स्टँड आहे, हे आवरायचं आहे, तेवढं सगळा पसारा आहे, ते धुवून काढेल मी आणि त्यानंतर मग लावून दिल्यानंतर यांनी मग बाकीचं आवरून ठेवेल.
तर दूध गरम करायला ठेवलं पहिल्यांदाच गॅस जोडल्यानंतर आणि दूध उतू गेलं. त्यानंतर इकडे मी चहा बनवलेला आहे, तर चहा झाला.
तर इथं मस्त शिरा बनवला आहे मी नैवेद्यासाठी देवाच्या आणि इथं गिलक्याची भाजी बनवली आणि चपात्या पण बनवलेल्या आहेत. रस बनवायचा तर पण एवढा उशीर झाला त्यामुळे तर आता देवाला नैवेद्य वगैरे दाखवते आणि जेवण करणार आहे. हां, वगैरे खाली ना ठेवण्याचं हे कारण आहे बघा, मी आताच देव व्यवस्थित वगैरे ठेवलेले आहे आणि आता पूजा वगैरे केली, नैवेद्य वगैरे दाखवायचं. तर बघा हे अशी काम आहे आमची.
तुम्हाला अशी देवपूजा येते का नक्की कमेंट करून सांगा आणि आमची देवपूजा कशी झाली तेही सांगा. आणि मुलं तसं पाहिलं तर आपलं बघूनच शिकतात, तो रोज बघतो आणि तेच आपण पाठी बाहेर आहे मंदिरामध्ये. आणि आमचं कितीही टाईम यांना नसलं तरी आठवड्यातून एकदा दोनदा मंदिरात जाणंच होतं, ते नसलं तरी आम्ही जातोच.
दरी ठेव, चल आपलं जेवण करायचं, चल.
तर जसं जास्त वेळ जाणं होतं तिथं मी देवाला नैवेद्य वगैरे ठेवला, कारण कोणत्याही घरामध्ये पूजा वगैरे मांडायला पाहिजे. मी त्या घरात कळस वगैरे मांडलं होतं, पण इथं मला नारळ भेटलंच नाही आणि यांना हे आणायचं म्हणजे मी सांगायची आठवण राहिली नाही, त्यामुळे साधी सिंपल देवाला नैवेद्य दिलेला, कारण आपण कोणत्याही नवीन घरामध्ये गेलं तर पूजा करायला पाहिजे.
तर जेवण वगैरे झालं, किचन वगैरे क्लीन केलं, तुम्हाला दाखवलंच नाही. तर भांडे वगैरे धुवून ठेवले, वस्तू शोधून शोधून त्यातून भरपूर पसरा पडलेला आहे. पिल्लूचे बाबा गेले ऑफिसला, तर आता आम्ही त्याला मी झोपी लावते, त्यानंतर फ्रीज क्लीन करणार आहे आणि किचनचं जेवढं सामान लावता येईल तेवढं, कारण भांड्याचं स्टँड तर क्लीन करून स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे, पण ते बांधावं लागतं. मग त्यानंतर भांडे त्याला लावायचे, त्यानंतर डबे वगैरे ठेवायचे. तर बघू, इथं त्यांचं आहे एक रॅक लाकडाची, त्यामध्ये जेवढं बसेल तेवढं ठेवल आणि बाकीचं मग असं करते. आता बघू काय होतं ते. एकदा पहिल्याला झोपवते, नाही मग फ्रीज क्लीन करून होईल, कोणतं तरी एक काम होऊन जाईल. तर आता वाजलेले आहे 3, पिल्लूला झोपवलं. त्यानंतर आता मला फ्रीज क्लीन करायचं, कारण की म्हणजे फ्रीजमधलं सर्व सामान काढून घेतलेलं आहे, थोडंफार जे भाजीपाला होता तोच ठेवलेला आहे आणि खूप जास्त भाजीपालाही आणलेलं नाही. तर मी म्हटलं ते क्लीन करून घेऊ आणि जे बाहेर स्टँड भांड्याचं धुवून ठेवलेलं आहे तेही आतमध्ये आणून ठेवते. मग फक्त भांडी लावायची राहतील, ही आता उद्याच लावून देतील आल्यानंतर. आता आज तर काही शक्य नाही, आज जर स्टँड लावलं असेल तर खूप सारे भांडे त्यामध्ये बसलेले असते. पण आता म्हटलं चला फ्रीज काढलेलं आहे तर फ्रीजमध्ये जास्त काही सामान नाही, तर त्याचे सगळे पार्ट मी आता क्लीन करून घेते, म्हणजे पटकन होऊन जाईल. तर बघू कसं होतं कसं नाही. आता खूप सारा पसाराही पडलेला आहे, तुम्ही बघू शकता किचनवरती. बघू आता कसं होतं कसं नाही, चालायचंच मग आता.
तर बाहेर ठेवली ती जे स्टँड आहे भांड्याचं ते आतमध्ये आणून ठेवते, कारण ते धुतल्यानंतर सुकलेलं आहे, छान पुसूनही घेतलेलं आहे लगेच. तर म्हटलं हे आणून ठेव. आणि पहिले पिल्लू कसं व्यवस्थित छान खेळायचं, पण आता तो जे मी काम करते जे म्हणजे आपलं लक्षच पाहिजे असतं, नाही तर काय काय करायला आणि काहीही सांगता येत नाही. जोपर्यंत मुलं लहान असतात ना तोपर्यंतच बरं असतं, आणि मुलं जोपर्यंत लहान असतात ना तेच बरं असतं. आता जो मोठा झाला आहे ना तर म्हणजे इतका काही मोठा नाही लगेच, पण मग जे काम करतो ना तर सारखं लक्ष ठेवावं लागतं, कारण काय काम करेल आणि काय करेल ते काहीही सांगता येत नाही, त्यामुळे लक्ष द्यावंच लागतं. तर इथं मी फ्रीज क्लिनिंग करते. तुम्हाला आधी सांगितलं तसं, म्हटलं फ्रीजमध्ये जास्त काही सामान नाही आणि असंच डायरेक्ट ठेवलेलं होतं, आलं तसंच व्यवस्थित काहीच ठेवलं नव्हतं, सगळं इकडे तिकडे झालेलं. आणि म्हटलं चला आता सगळं सामान काढलेलं आहे तर सर्व पार्ट काढूनच घेऊ. आणि मी सगळं सामान काढून घेतलेलं आहे, तर तुम्ही इथे बघू शकता. आणि मी तुम्हाला आधी पण सांगितलं आहे, खालच्या ड्रॉवरमध्ये माझं काय कडधान्य वगैरे असतं, खोबरं वगैरे जे इकडे गरमीमुळे खराब होतं. आणि मी फ्रीज एवढं बाहेर ओढलं तरीही ते माझे पार्ट आहे, ते काचा आहे, ड्रॉवर आहे, ते अजिबात निघत नव्हतं, कारण साईडला तिथं गॅसची लाईन आहे. त्यांनी असं का बनवलं आहे काय माहिती, कारण फ्रीजच्या मागे गॅसची लाईन नाही पाहिजे असं मला तरी वाटतं, कारण इलेक्ट्रिसिटी ही आणि गॅस लाईन आहे म्हटल्यावर. पण ते बोलतात काही प्रॉब्लेम नसावा, कारण मी फ्रीज आणि गॅस लाईनच्यामध्ये खूप अंतर ठेवलेलं आहे. आणि जे काही फ्रीजचे पार्ट आहे ना काही काही ते खूप हार्ड आहे, कधी कधी निघत नाही आणि मी जास्त करून काढत नाही, कारण काढून काढून खराब होण्यापेक्षा मग एखाद्या वेळेस काढते, खूप दिवसातून 5-6 महिन्यातून एकदा, कारण एवढं कोण काढणार. आणि जेवढे खराब झालं आपण वरचेवर कपड्याने किंवा टिश्यू पेपरने पुसून काढतो, त्यामुळे जास्त काही खराब होत नाही. पण यावेळेस खूप आत्ता मागे एकदा काढलेलं मी आणि आताही काढलेलं, म्हणजे जास्त वेळ झालं काढण्यामध्ये, कारण खूप वेळेसही नाही काढायला पाहिजे, मग ते पार्टही खराब होतात काढून काढून.
तर फ्रिज मी भरपूर पुढे ओढलं तरीही त्यातले जे पार्ट आहे, काच आहे, ड्रॉवर आहे ते निघत नव्हतं. कारण की काय झालं, इथं साईडला गॅस लाईन आहे, तुम्हाला दाखवते. तर मी भरपूर पुढं ओढलं होतं तरीही निघत नाही. 3-4 वेळेस असं केलं, तिकडे नव्हतं, त्यामुळे मग मलाही वाटलं का बरं निघत नाही, तर भरपूर बाहेर ओढून घेतलं आणि मग काढून घेतलं मी. आणि सर्व काही मी धुवून काढणार आहे सोप सोल्युशननी किंवा मग आपलं जे डिटर्जंट असतं त्याने, कारण काचाला अजिबात घसणी वगैरे काही लावायची गरज नाही, आपल्या हातानेच क्लीन करायचं असतं फक्त. तर मी तसंच करणार आहे. तर इथं जवळपास सगळेच पार्ट काढून घेतलेले आहे आणि फ्रीज छोटं असल्यामुळे ना खरंच कमी पडतं, कारण ना खूप सारे वस्तू आहेत त्या फ्रीजमध्ये ठेवावं लागतं, मसाले तर ठेवावंच लागतं. आणि इकडे एवढी गरमी आहे तर गरमीमुळे मग लगेच किडे वगैरे होतात, इकडे खराब होतं, खोबरंही खराब होऊन जातं, त्यामुळे खोबरंही त्यामध्ये ठेवावं लागतं. तर इथं बाहेर ही जागा आहे कपडे धुण्याची. तर या रूममध्ये आल्यानंतर हे मी तुम्हाला पहिल्यांदा शेअर करते आहे. तर इकडे पाठीमागे असंच त्यांनी सिमेंटचा कोबा केलेला आहे. तिकडे जशी त्या आंटीची फरची होती तसं नाही इथे, पण ठीक आहे, चालतंय, काही असो, आपल्याला काय कशीही दिवस काढायचे असंच मी म्हणाल तुम्हाला. कारण असंच म्हणावं, जे भाड्याचे रेंटने राहतात ते असे दिवस निघतात असंच मला तरी वाटतं. बघू असो. तर इथं मी जे पावडर आहे त्याचं पाणी केलेलं आहे आणि ज्या काचा वगैरे आहे ते एकदा त्या पाण्याने धुवून घ्यायचं आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं, म्हणजे जे घाण वगैरे असते ती सर्व काही निघून जाते. काचा काही इतकं जास्त काही खराब होत नाही, पण ड्रॉवरमध्ये आपण जास्त सामान ठेवतो ना तर मग ते खराब होतं. त्यामुळे तर मी इथं सर्व पार्ट आहे ते धुवून काढते आहे. तर इकडं अजून भरपूर सगळं सामान म्हणजे सगळंच लावायचं बाकी आहे, बेड, कपाट, त्यानंतर सर्व कपडे. मला तसं वाटतं नक्की बाकीचं तरी लवकर होईल बेड वगैरे लावून, पण कपडे वगैरे लावण्यामध्ये माझा खूप वेळ जातो आणि टाईमही जातो. कपडेही खूपच जास्त आहे, आता मी कमी करणार आहे. माझे तर खूप आधीपासूनचे कपडे तसेच ठेवलेले आहे मी, लग्नाच्या आधीपासूनचे तर आत्तापर्यंत खूप झाले. आणि इथं आता दिवाळीपासून तब्येत वाढली, त्यामुळे जुने ड्रेसही येत नाही आहे. तर काय करणार आता बघू का वाढते ते. तर थायरॉईड पण चेक केलं, थायरॉईड पण अजिबात नाही निघालं, म्हणजे नॉर्मल आहे असं. बघू आता मी तर थोडंसं ठरवलं आहे की डाएट वगैरे करायचं, बघू आता कमी झालं तर पाहिजे. पण वजन जेवढं जल्दी वाढतं ना, म्हणजे जेवढं फास्ट वाढतं तेवढं कमी व्हायला खूप वेळ जातो. म्हणजे 2 महिन्यात जेवढं आपलं वजन वाढतं तेवढं 4 महिन्यातही लवकर कमी होत नाही. आणि खूपच मग जिम वगैरे मारली तर मग होत असेल I think, मलाही त्यातलं काही माहीत नाही, पण मी तर जिममध्ये नाही जाऊ शकत पिल्लूला घरी सोडून, त्यामुळे मग मला घरीच थोडंफार म्हणजे वॉकिंग वगैरे करूनच कमी करावं लागेल. बघू आता कमी झालं तर बरंच आहे लवकरात लवकर, कारण मलाही चांगलं वाटत नाही एवढं वेट वाढलं. आणि जेवण तर माझं खूप कमी आहे, पण काय काय रिझन असतं काय माहिती, बॉडी पूर्ण म्हणजे लेडीजची बॉडी तर काय डिलेवरीनंतर सगळे चेंजेस होऊन जातात आणि काय होईल काय काही सांगता येत नाही. हे बघू आता, चालत आहे माझं करायचा प्रयत्न आहे वजन कमी.
तर काय माहीत कशाने होतं तेही लक्षात येत नाही, एवढं अचानक कशाने वाढून गेलं दिवाळीनंतर. बघू आता चाललं आहे माझं करायचं कमी. तर इथं मी सर्व काही जे आहे फ्रीजच्या काचा झाल्या त्या सर्व धुवून घेतलेल्या आहे आणि अशा उभ्या करून ठेवल्या, म्हणजे त्यातलं पाणी गळून जाईल आणि नंतर मग घरात नेऊन एकदा पुसून ठेवता येईल व्यवस्थित. तर इथं सर्व काही मी धुवून स्वच्छ केलेलं आहे, तुम्ही बघू शकता धुतल्यानंतर कसं दिसतं. तर जोपर्यंत ते छान सुकतं आहे तर तोपर्यंत इथं मी फ्रीज आतमध्ये पुसून घेते. तर हा स्प्रे मी आधी पण तुम्हाला सांगितलं की हा मी डीमार्टमधून आणलेला आहे, स्पेशल काचांचाच आहे, काचा पुसण्यासाठी. पण भरपूर साऱ्या गोष्टी आहे की त्या क्लीन होऊन जातात, त्यामुळे मग त्यानेच पुसते आहे मी इथं. तर व्यवस्थित सर्व फ्रीज मी आता इथं पुसून घेते आतमध्ये वगैरे सर्व साईडने, कारण सगळे पार्ट काढले ना तर व्यवस्थित छान लवकर क्लीन होतो फ्रीज. आणि व्यवस्थित म्हणजे जिथं घाण वगैरे असेल, धूळ बसेल, काही आपण सामान ठेवतो ते लागलेलं असेल काही तर तेही निघतं. तर असं इथं मी फ्रीज क्लीन करते. तर सर्व त्या स्प्रेनीच क्लीन करून घेत आहे आणि थोडंसं कपडाही ओला केलेला आहे. आणि त्यानंतर जर असं नॉर्मली जर फक्त मी वरचेवर जर पुसत असेल ना तर जास्त कपडा जास्त यूज करत नाही, टिश्यू पेपरनीच यूज करते. कारण काय होतं ना की कपड्याला किती जरी म्हटलं ना थोडंसं कण वगैरे धूळ, आपण किती स्वच्छ कपडा असला ना तरी कपड्याची लागते किंवा मग दुसरं काही अशी धूळ ती आणखी फ्रीजमध्ये लागते. त्यापेक्षा टिश्यू पेपरनी जर क्लीन केलं ना तर काहीच घाण वगैरे एक कचरासुद्धा लागत नाही, छोटासा तर थोडासा धुळीचा कणही राहत नाही फ्रीजमध्ये. त्यामुळे मग टिश्यू पेपरनीच क्लीन करून घेते. तर इथं मी सर्व फ्रीज जे आहे ते आतमधल्या साईडने क्लीन करून घेते. आता फक्त डोअर राहिलेला आहे तर मी तेही क्लीन करते आणि तुम्हालाही सांगते कसं करणार आहे ते. तर सुरुवातीला मी फक्त एकदा कपड्याने पुसून घेते आणि नंतर मग जे साईडचं जे रबर असतं फ्रीजचं ना त्यामध्ये खूप काळी घाण साचते, तर तो हे तुम्हालाही माहीत असेल. तर एखादं सोल्युशन तयार करायचं किंवा जर हा स्प्रे असेल तर तोही चालतो किंवा मग जे आपलं सोप सोल्युशन असतं तेही चालतं किंवा मग व्हिनेगर वगैरे काही असेल तुमच्याकडे तर तेही चालतं. ते व्यवस्थित ब्रशने क्लीन करून घ्यायचं, म्हणजे ब्रश त्या आतमध्ये जातो ना तर त्यातली आणखी घाण निघून येते, अजिबात त्यामध्ये घाण वगैरे काही राहत नाही. तर मी असंच क्लीन करते आणि जर काहीच नसेल तर आपलं लिंबू वगैरे असतं ना त्यानेही निघतं. तर इथं मी आता जे आतले पार्ट आहे ते क्लीन करून घेते आणि नंतर ब्रशने क्लीन करणार आहे तेही तुम्हाला दाखवतेच. तर ब्रशमुळे काय होतं, खूप काळं पाणी त्याचं निघतं. काय माहिती त्या रबरमध्ये एवढी घाण कशी जाते, पण जाते. जर आपले किडे वगैरे काही झालं तर असं काही होत असेल बहुतेक, त्यामुळे किंवा मग डायरेक्ट अशी धूळ वगैरे बसत असेल आणि तिथं आपला हातही पोचू शकत नाही, त्यामुळे ते जास्त काळं होतं. तर इथं मी सर्व काही जे फ्रीज आहे ते पुसून घेते. आणि व्हिडिओला व्ह्यू म्हणाल तर कसं असतं माहिती आहे का, जेवढं लोकं रिच असतात आता जे म्हणजे त्यांच्याकडे काही म्हणजे व्हिडिओमध्ये काही कंटेंटमध्ये दम नसू दे, पण कसं असतं माहिती आहे का, घरामध्ये सगळं व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित फर्निचर वगैरे व्यवस्थित रूम सेट केलेली असेल तर त्या व्हिडिओ बघा तुम्ही, कुणाची असू दे, एकदम म्हणजे हायफाय लोकांची जरी असं म्हणलं ना मी तरी चालेल, त्यांच्या व्हिडिओंना खूप व्ह्यू येणार. काही काही नसू दे कंटेंट त्यांचं असंच असू दे काहीही, आणि दररोज दररोज तेच व्हिडिओ टाकले ना तरी व्ह्यू येणार. आणि आपल्यासारख्यांचं कसं असतं, आपलं एक तर प्रॉपर घर व्यवस्थित आपण कितीही छान ठेवलं ना तर किती जरी म्हटलं तर रूमचं भाड्याची असते तर जसं आपल्याला पाहिजे तसं आपण करू शकत नाही, थोडीशी डाऊन असते. जिथं टेबल पाहिजे तिथं खिडकी पाहिजे, खिडकीला पडदे वगैरे जमतं आपण स्वतः लावतो. पण ज्या काही वस्तू असतात ज्या आपल्याला स्वतः सेट करायचे असतात ते आपल्या स्वतःच्या घरामध्येच करू शकतो. आणि तुम्हाला मी ते सांगितलं, थोडे जर हायफाय लोकं असतील किंवा रिच असतील, त्यांचे घर एकदम व्यवस्थित छान बनवलेले असतील तर त्या लोकांच्या व्हिडिओला व्ह्यू जास्त येतात असं मला तरी वाटतं. मी जे लोकं बघते व्हिडिओमध्ये किंवा मग ज्यांची मी व्हिडिओ असं येतात कधी कधी वरती यूट्यूबमध्ये बघायलाही नोटिफिकेशन असं वाटतं मला का काय. आणि काही काही याच्यामध्ये पण असतं, माझेही काही काही व्हिडिओंना चांगले व्ह्यू आले, मी असं म्हणत नाही माझ्या व्हिडिओंना व्ह्यू आले नाही, पण येतात काही काही आपल्यासारखेही लोकं भेटतात आपल्याला, जसे आपण मिडल क्लास आहे तसे आपले लोकं आपल्यालाच भेटतात. आणि जे खरंच मनापासून व्हिडिओ बघतात ते खरंच सपोर्ट करतात, त्यांचे खूप मनापासून आभार. आणि काही जणी असतात आपल्यासारखेच, काही जणी नसतात, तर चालायचंच नाही का. तर मी आता इथं जे फ्रीज आहे ते ब्रशने क्लीन करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मग आता पुन्हा एकदा कपड्यांनी साईडनी पुसून घेतलं, टिश्यू पेपरनीही पुसून घेते. तर आता असं एकदम स्वच्छ असं फ्रीज केलेलं आहे. आणि जेव्हा आपण फ्रीज साफ करतो ना त्याचा लुकच वेगळा दिसतो, हे तुम्हालाही माहीत असेल. तर तुम्हाला मी आधी सांगितलं ना, ते ब्रशने मी जे साईडचं जे फ्रीजचं रबर आहे ना ते धुवून घेते आहे, ह्याच स्प्रे मारून घेतलेला आहे. आणि असं मग्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये बुडून असं धुवून काढायचं. म्हणजे काय होतं मग ब्रशला जी घाण लटकून येते ना ती पाण्यामध्ये धुवून काढल्यानंतर ती घाण निघून जाते आणि व्यवस्थित फ्रीज क्लीन होऊन जातं. तर पूर्ण जे दरवाजाच्या साईडचं रबर आहे ते मी धुवून काढलेलं आहे याच पद्धतीने आणि लगेच त्याचा कलर चेंज होतो, तुम्ही बघू शकता इथं. कारण मग जी घाण वगैरे आहे ती ब्रशनीच निघते, दुसरं कशानेच निघत नाही. किंवा मग कंग्याला गुंडाळून टिश्यू पेपर त्यामध्ये घालून तसंही क्लीन होतं, पण त्याला सोप सोल्युशनमध्ये बुडून घ्यावं लागतं. तेही मी जर माझ्याकडनं शक्य झालं तर तुम्हाला तेही दाखवेल. त्यानंतर बाहेरची साईड आहे फ्रीजची, तीही छान क्लीन करून घेते, म्हणजे एकदम स्वच्छ चकाचक फ्रीज होऊन जाईल. आणि फ्रीजचा जो कवर आहे वरचा तो धुवून काढलेला आहे, तो शिवायचा आहे मला, कारण एक साईडने थोडासा म्हणजे लेस त्याची जी शिलाई आहे ती निघालेली आहे, पण त्यामध्ये जे काळं आहे ना ते सर्व काही निघून जाते. म्हणून मग मी म्हटलं चला ते शिवूनच त्यामध्ये टाकू, कारण मग व्यवस्थित राहील, पुन्हा धुवायच्या वेळेस त्याच्यात आतलं जे आहे ते निघून जाणार नाही. तर मी तिथं बघत होते फ्रीजला एक स्क्रॅच पडला आहे आता अंगठ्याने, खूप जास्त काही लांब नव्हतं, फक्त पाठीमागची साईड मी तुम्हाला दाखवली का नाही दाखवली मला आठवत, दाखवली बहुतेक, तरी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते वाटलंच इकडनं, किंवा मग तुम्ही माझी खूप आधीची व्हिडिओ बघितलं असेल ना, मागच्या रूममधून मी इकडची रूमही दिसत होती. तर असं
तर पूर्ण क्लीन करून घेतलं, तुम्ही इथं बघू शकता. हे मी लास्ट टाईम पण तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं की छान निघतं ब्रशने, नाही तर खूप काळं होऊन गेलेलं होतं माझं पण, कारण तिथं काळं होतंच. तर चांगलं निघालं, क्लीन झालं आहे पूर्ण, तुम्ही इथे बघू शकता.
पूर्ण क्लीन केले. आता ते जे पाट आहे ते पुसून फॅनखाली सुकून घेते. आणि तुम्ही म्हणाल हा पसारा, ते सर्व लावायचं बाकी आहे अजून, त्यामुळे एवढं सगळं पसारा आहे.
तर जे सर्व काही पार्ट आहे फ्रीजचे ते मी पुसून फॅनखाली ठेवले होते. पुन्हा जसेच्या तसे लावून देते. तर व्यवस्थित असं. तर जो सर्वात खालचा आहे ना डोअरचा, तो अजिबात निघत नाही, खूप घट्ट पॅक आहे तो, त्यामुळे तो नाही काढत मी आणि तो तसंच तिथं पुसून घेते. इथं काय नसतं, आपण मसाले वगैरे ठेवतो किंवा काही सांडतं घेताना सांडतं, तर तुम्ही बघितलं असेल ते मी तुम्हाला सांगायचं विसरले. तुम्ही व्हिडिओत बघितलं असेल पण मी सांगितलं नाही. तर काढायच्या वेळेसच माझ्याकडनं थोडीशी खसखस सांडून गेली आणि त्यातल्या त्यात खसखस किती महाग आहे तुम्हाला तर माहीतच असेल. असे काही ना काही कामं होतात, त्यामुळे फ्रीज जास्त खराब होतो. त्यानंतर जे ड्रॉवर वगैरे आहे, काचा वगैरे आहे, तर त्याही व्यवस्थित ठेवून देते. पुसून काढलं, अजिबात घाण कचरा वगैरे काही नको, असं मस्त छान असं क्लीन होतं. फ्रीज क्लीन केल्यानंतर तुम्ही बघालच पुढे कसं दिसतंय ते क्लीन झाल्यानंतर.
तर पूर्ण फ्रीज क्लीन करून झालं, त्याचे पार्ट मी व्यवस्थित लावून दिलेले आहे. आणि जे शीट आहे ना ते हे वरचं मी आज नवीन टाकले आणि खालचे दोन ना जुने झालेले आहे. तर त्यात मला वाटलं चारच होते, म्हणून मग मी एक काय केलं, हे ना कट झालं थोडंसं म्हणून ते काढून ठेवलं. आणि हे जे दोन आहेत ना हे नवीन आहेत. तर नवीन बघा किती फ्रेश मस्त दिसतंय आणि खालचे थोडेसे जुने झालेले आहे. मी व्हाईटच घेतलेले होते. आता फ्रीज जागेवर ठेवून चालू करून देते व्यवस्थित. मस्त छान क्लीन झालेलं आहे आणि हे व्हाईट बघा किती सुंदर दिसतं, म्हणून मी ते घेतलेले आहे. आणि तुम्हाला आता सांगितलं हे न्यू आहे आणि जे खालचं जे आहे ते हे दोन्ही जुने आहेत. तर माझा इकडचे यामध्ये मी कट करून ते टाकणार आहे. याचे शॉर्ट जे छोटे होते ना ते ऑलरेडी आहे माझ्याकडं. तर असं हे क्लिनिंग झालेलं आहे फ्रीजचं आणि हे बाकीचं आता नंतर आवरते. तर आजचा छोटासा व्हिडिओ होता. कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.